20 जुलै 1924 ला बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातला संघटनात्मक प्रवास सुरू झाला. पहिली संघटना. आणि मग बाबासाहेबांनी अनेक संघटना त्यांच्या आयुष्यात काढल्या, अनेक संघटना. बहिष्कृत हितकारणी सभेनंतर समता सैनिक दल, समता सैनिक दल नंतर Depressed Classes Mission, Depressed Classes Mission नंतर Indian Labour Party, Indian Labour Party नंतर Schedule Caste Federation, Schedule Caste Federation नंतर बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया आणि एक पक्ष बाबासाहेब आंबेडकरांचा एक संस्था जी बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या, म्हणजे बाबासाहेबांचा जीवन प्रवास बघा कसा सुरू झाला. बहिष्कृत नाव दिलं, बहिष्कृत नावापासून बाबासाहेबांचा संघटनात्मक प्रवास सुरू झाला आणि शेवटची संस्था जी बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हयातीत जाहीर केली ती म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. त्याआधी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया स्थापन केली आणि 30 सप्टेंबर 1956ला बाबासाहेब त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना दिल्लीला बोलावतात आणि सांगतात की आजपासून शेड्यूल कास्ट फेडरेशन मी बरखास्त करत आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्थापन झाली असं मी जाहीर करत आहे.